नमस्कार, MCM management career मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. MCMला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आतापर्यंत आम्ही 11वी 12वीच्या हजारो त्याहून अधिक विद्यार्थ्यांना hotel management as a career म्हणून काउन्सिलिंग केलेलं आहे. त्यांना प्रॉपर गाईड केलेलं आहे हॉटेल मॅनेजमेंटसाठी. आणि आजचा हा व्हिडिओ आपला 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे हॉटेल मॅनेजमेंट ॲज अ करिअर म्हणून बघत आहेत. तशा विद्यार्थ्यांसाठी NCHM JEE ही सगळ्यात महत्त्वाची सराव परीक्षा आहे. आणि आजच अनाऊन्समेंट झालं आहे की NCHM JEE 2026चा पेपर पॅटर्नमध्ये चेंज झालेला आहे. आणि सगळ्यात मोठी गुड न्यूज म्हणजे या पेपर पॅटर्नमध्ये मॅथ्स हा सेक्शन 15 प्रश्नांचा आहे. या आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये मॅथ्स 30 प्रश्नांसाठी होता. रिझनिंग सेक्शन 15 प्रश्नांसाठीच आहे आणि त्याआधी पण पेपर पॅटर्नमध्ये रिझनिंग 30 प्रश्नांसाठी होतं. जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स सेक्शन हा 15 प्रश्नांसाठीच आहे आणि आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये 30 प्रश्नांसाठी होतं. सो इंग्लिश सेक्शन आपल्याला 45 प्रश्नांसाठी केलेला आहे आणि आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये तो 60 प्रश्नांसाठी होता. ॲप्टिट्यूड फॉर सर्व्हिस सेक्टर हा सेक्शन आपल्याला आता हा त्यांनी 30 प्रश्नांसाठी केलेला आहे आणि आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये 20 आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये 50 प्रश्नांसाठी होतं. सो तर NCHM JEE 2026मध्ये टोटल 120 प्रश्न असणार आहेत. जे विद्यार्थी NCHM JEE 2026 exam ही सराव परीक्षा देण्याचा विचार करत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर प्लीज DM करावे, जेणेकरून मी त्या विद्यार्थ्यांसाठी hotel management NCHM JEE 2026चा syllabus book plus त्यांना सॅम्पल टेस्ट पेपर शेअर करू शकते मी त्यांना.
<clears throat> नंबर 2, आणि जे विद्यार्थी hotel management as a career म्हणून विचार करत आहेत, पण त्यांच्या मनात भरपूर प्रश्न आहेत की hotel management as a career म्हणून करायचं की नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही मोफत करिअर काउन्सिलिंग देत आहोत. गेल्या 25 वर्षापासून आम्ही अशा विद्यार्थ्यांना मोफत करिअर काउन्सिलिंग देत आहोत, जेणेकरून त्यांना hotel management as a career म्हणून हा पाथ त्यांचा क्लिअर होईल, ज्यामध्ये आम्ही त्यांना हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कोणत्या प्रकारचे सब्जेक्ट येतात, प्लस त्यांना कोणती कोणती सराव परीक्षा एक्स्ट्राची द्यावी लागते, प्लस मुंबईमध्ये कोणते बेस्ट हॉटेल मॅनेजमेंटचे कॉलेज अवेलेबल आहेत आणि प्लस हॉटेल मॅनेजमेंट करून त्या विद्यार्थ्यांना कुठे आणि कशा प्रकारची जॉबची संधी उपलब्ध होऊ शकते. अशा प्रकारे आम्ही त्यांना हॉटेल मॅनेजमेंटचं करिअर काउन्सिलिंग देत आहोत. नंबर 3, MCM classes तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंटच्या सराव परीक्षेसाठी ट्रेनिंग प्रोग्रॅम उपलब्ध करून देत आहेत, जे ट्रेनिंग प्रोग्रॅम दोन्ही ऑप्शनमध्ये अवेलेबल आहेत, फिजिकल आणि ऑनलाईनमध्ये पण. फिजिकल सेंटर आपले बांद्रा, ठाणे आणि बोरिवलीमध्ये आहेत. सो मी पूर्ण खात्रीने सांगत आहे की आजचा हा व्हिडिओ पण तुम्हाला पूर्ण माहितीपूर्ण ठरला आहे. तर अशाच अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या MCM चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.